माजलगाव मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये मार्क्सवादी पक्षाला सोडा. बीडच्या माजलगावात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने माजलगाव विधानसभा निवडणूक संदर्भात संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये बोलताना महाविकास नेत्यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांच्या उमेदवारांना उमेदवारी द्या अशी मागणी करण्यात आली. यावेळी बैठकीमध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा निवेदन दिलं, आम्ही काँग्रेस नाना पटोलेंना सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ही जागा कोणत्याही हत्तीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडायला पाहिजे. पण या ठिकाणी बापूसाहेब, कॉम्रेड बापूसाहेब देशमुख असतील, सुंदरराव सोळंकीच्या समोर 146 मतांना केवळ ते या ठिकाणी पडलेले आहेत. फक्त माजलगावला इतिहास आहे, परंपरा आहे लाल झेंड्याची. गावाला गाव माणसं तयार झालेले आहेत. बरेच माणसं समोर झेंडा घेऊन येत असतील, पण बरेच माणसं त्यांच्या अडीअडचणीमुळे ते झेंडा हातात घेऊन जरी आले नसले तरी त्यांच्या मनात तो झेंडा निर्माण झालेला आहे. ते मनात तत्वज्ञान आणि विचार निर्माण झालेले आहेत. आपण बघतो हा लढा भगतसिंगाच्या बलिदानातून निर्माण झालेला आहे. हा लढा कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे यांच्या अथक प्रयत्नातून निर्माण झालेला आहे. हा लढा कॉम्रेड सय्यद हमीद हुसेन यांचा इतिहास बघा, यांच्या अथक परिश्रम आणि त्यागातून निर्माण झालेला आहे. कम्युनिस्ट पक्ष ज्यावेळेस निर्माण होतो तो कुणाच्या भांडवलावर आणि कुणाच्या पैशावर निर्माण होत नाही भावांनो. कम्युनिस्ट पक्षाचं काम या ठिकाणी तमाम कार्यकर्ते निर्माण करतात. त्या तमाम कार्यकर्त्यांची मेहनत, त्या तमाम कार्यकर्त्यांचे कष्ट आणि त्याग आणि बलिदान यातून ते निर्माण झालेलं असतं. बलिदान केवळ फासावरच जाऊन होत नाही. आम्ही त्यांचा अभिमान व्यक्त करतो, आम्ही गर्व करतो. या ठिकाणी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव सारखे या देशाला इंग्रजांपासून आझादी मिळवण्यासाठी लाल झेंड्यामध्येच ते गेलेले आहेत. लाल झेंड्यासाठीच ते शहीद झालेले आहेत. पण ते जरी आज शहीद झालेले असले तरी तमाम देशभरातले असंख्य शेकडो हजारो लाखो कार्यकर्ते या ठिकाणी रोज आदरलेला पक्ष आहे. कार्यकर्ता एका बाजूला आपल्या घर चालवत असताना, आपल्या आर्थिक काटकसरीमधून काम करत असताना मात्र संपूर्ण इमानदारीने या ठिकाणी कार्यकर्ता काम करत आहे. भावांनो, हीच आपली खरी कमाई आहे. कुठल्याही आमिषाला या ठिकाणी आपला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता कधीच बळी पडलेला नाही, आपण बघितलाय. आणि हा लाल झेंडा सुद्धा सत्तेमध्ये गेला पाहिजे, हीच त्याची दृढ इच्छा आणि भावना या ठिकाणी कार्यकर्त्याची असते. म्हणून या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये अविरत परंपरा आपल्या समोर आहे. ही लाल झेंड्याची संस्कृती मजबूत करण्यासाठी आज आपला प्रत्येक गावातला कार्यकर्ता या ठिकाणी झटत आणि झगडत राहिलेला आहे. अचानक ही सगळी परंपरा आणि संस्कृती निर्माण झालेली नाहीये. म्हणून आम्ही सातत्यानं सांगतो की शरद पवार गटाचे लोक आज या ठिकाणी 12 जागा महाराष्ट्रामध्ये मागितलेल्या आहेत. त्या 12 जागांपैकी माजलगावची सुद्धा विधानसभा एखादा माणूस मोठा देणार, आपण आताच बघितलं, ठीक आहे, आपण एक युती आणि महाविकास आघाडीच्या ह्याच्यामध्ये आपण महाविकास आघाडीला या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. दगडापेक्षा ईट मऊ, किमान जातीवाद तरी आपण सध्या रोखला पाहिजे या भावनेतून आपण महाविकास आघाडीला या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं या तत्वावर आपण पाठिंबा दिलेला आहे, आपण त्यांच्यासोबत आहे. अजून काय काय तडजोडी होतील हे माहित नाही, कशा कशा जागा सुटतील हे सुद्धा आपल्याला माहित नाही, आघाडी राहील का अजून काय होईल आपल्याला माहित नाही, कारण की हे लोक शेवटपर्यंत जागा देतो म्हणते आणि शेवटपर्यंत कधी धोका देऊ शकते ते आपल्याला अनुभव यांचा मागचा आहे. मागच्या विधानसभेमध्ये सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीने जागा दिलेल्या नव्हत्या, म्हणून बऱ्याच ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने या ठिकाणी आपल्या मैत्रीपूर्ण आपण जागा त्या ठिकाणी लढवलेल्या आहेत. म्हणून ह्यांचं काय होईल, कधी होईल, कसं होईल सांगता येत नाही. आपल्यासाठी ही जागा सुटावी आपण प्रयत्न करतो. उद्याच्या यदाच्या काळामध्ये जर महाविकास आघाडीचं काय झालं आणि त्यांनी आपल्याला व्यवस्थित जागा सोडल्या नाही तर ही जागा आपल्याला लढावीच लागणार आहे. म्हणून आपल्याला दोन्ही बाजूने या ठिकाणी तयार करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. म्हणून आपल्याला आता होतंय काय, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं तर काम अविरत आहे, चांगलं आहे, मजबूत आहे, गावागावात कार्यकर्ते. मग होता का प्रॉब्लेम? ह्या समाजामध्ये काही गोष्टी आपल्याला बदलण्याची गरज आहे, त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं आपल्याला इथूनच करण्याची गरज आहे. एक तर हा लढा देत असताना सर्वात अगोदर आपला आत्मविश्वास मजबूत असला पाहिजे. आपला आत्मविश्वास सगळ्यात अगोदर मजबूत असला पाहिजे की आपण काय करतोय. भावांनो, या ठिकाणी आवर्जून मला सांगायचंय की आपण किती लढा देतो. आपण जर मागचा काही इतिहास आता जर बघितला आपण या 2-3 वर्षामध्ये तर कृष्णभाऊ सोळंके किसान सभेचे आपण सिरसाळा ते बीड पायी रॅली काढली पीक विमा मिळावा म्हणून. पुण्याच्या पीक विम्याच्या कार्यालयावर पाऊस होता, पावसाळ्यात बसले, त्या कार्यालयात घुसून तिथं आपल्या हक्काच्या मागण्या सोडून घेतल्या आणि अख्ख्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा आपण मिळवून दिलेला आहे. त्याच्यानंतर मात्र त्यांनी पुढे चाल काय खेळली, कारण की हे भांडवलदार राज्यकर्ता वर्ग आपल्यासाठी नाहीत, हे कधीच नाही शेतकऱ्यांसाठी. तुम्ही बघा सातत्यानं सरकार कुणाचं येऊ द्या, पण काय अडचण आपण हे बघतो, हे फक्त भांडवलदाराचे हित साधायला लागतात. यांनी पीक विमा कंपन्यांचे हित साधायला लागतात. मग त्यांनी एक अडचण निर्माण केली की 24 तासाच्या आत जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. त्या मुद्द्यावर आजपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. भाऊ, शेतकऱ्यांचे प्रश्न बिकट आहेत. पीक विमा मिळावा हे कोणत्याच शेतकऱ्याला वाटत नाही, कारण की पीक विम्यासाठी कुणी आनंद नाही. पीक विमा मिळण्याच्या ऐवजी आपल्याला चांगलं उत्पन्न जर मिळालं तर ते 10 शरद पवार साहेबांना निवेदन दिलेलं या ठिकाणी आडम मास्तर असतील, डॉक्टर DL Karad असतील, डॉक्टर अशोक ढवळे असतील, पॉलिट ब्युरो मेंबर आपले राज्य सचिव उदय नारकर असतील, या सर्वांनी जाऊन शरद पवार साहेबांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी वडवणी असेल, या ठिकाणी धारूर असेल, या ठिकाणी माजलगाव असेल, शेकडो गावांमध्ये या ठिकाणी आमचा कार्य, तुम्ही माजलगावच्या पक्षाला ही जागा सोडली पाहिजे. आणि उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा निवेदन दिलं, आम्ही काँग्रेस नाना पटोलेंना सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ही जागा कोणत्याही हत्तीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडायला पाहिजे. पण या ठिकाणी.